नमस्कार, आमच्या YouTube चॅनलवरती आपले स्वागत आहे. आज आपण दिनांक सोळा जुलैच्या महत्त्वाच्या घटना, जन्म, मृत्यू पाहणार आहोत. असेच अजून माहिती पाहण्यासाठी आमच्या YouTube चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून आमच्या चॅनलवरील नवनवीन असेच माहिती तुम्हाला तात्काळ मिळू शकेल. चला तर आजच्या मग महत्त्वाच्या घटना पाहूया. सोळा जुलै सोळाशे बावीस प्रेषित मोहम्मद पैगंबर यांनी मदिनेहून प्रयाण केले. इस्लामिक हिजरी कॅलेंडरची या दिवसापासून सुरुवात झाली. सोळा जुलै सोळाशे एकसष्ट स्वीडिश बँकेने युरोपमधील पहिल्या नोटा जारी केल्या. सोळा जुलै एकोणीसशे पस्तीस ॲ ऑक्लाहोमामध्ये जगातील पहिले पार्किंग मीटर बसवण्यात आले. सोळा जुलै एकोणीसशे पंचेचाळीस अमेरिकेच्या पहिल्या अणुबॉम्बची चाचणी. सोळा जुलै एकोणीसशे पासष्ट इटली व फ्रान्सला जोडणाऱ्या मॉन्ट ब्लँक बोगद्याचे उद्घाटन झाले. सोळा जुलै एकोणीसशे एकोणसत्तर चंद्रावर पहिला मानव उतरवण्याचा उतरवणाऱ्या अपोलो अकरा अंतराळयानाचे फ्लोरिडा येथून प्रक्षेपण. सोळा जुलै एकोणीसशे ब्याण्णव भारताचे नववे राष्ट्रपती म्हणून डॉक्टर शंकर दयाळ शर्मा यांची निवड झाली. सोळा जुलै एकोणीसशे अठ्ठ्याण्णव गुजरातमध्ये शाळेतील प्रवेशाच्या वेळी पाल्याच्या नावानंतर आईलाही नाव लावण्याच्या अधिकाराचा निर्णय. सोळा जुलैचे महत्त्वाचे जन्म. सोळा जुलै सतराशे त्र्याहत्तर ब्रिटिश चित्रकार व रॉयल अकॅडमीचे पहिले अध्यक्ष सर जोशुआ रॉ रेनॉल्ड यांचा जन्म. तर त्यांचा मृत्यू तेवीस फेब्रुवारी सतराशे ब्याण्णव लंडन, इंग्लंड येथे झाला. सोळा जुलै एकोणीसशे नऊ स्वातंत्र्यसेनानी भारतरत्न मरणोत्तर अरुणा आसिफ अली यांचा जन्म. तर त्यांचा मृत्यू एकोणतीस जुलै सो एकोणीसशे शहाण्णव. सोळा जुलै एकोणीसशे तेरा ज्योतिर्मठाचे शंकराचार्य स्वामी शांतानंद सरस्वती यांचा जन्म. तर त्यांचा मृत्यू सात डिसेंबर एकोणीसशे सत्त्याण्णव.
अलाहाबाद येथे, उत्तर प्रदेश येथे झाला. सोळा जुलै एकोणीसशे चौऱ्या एकोणीसशे चौदा मराठी साहित्यिक वा क्र चोरघडे यांचा जन्म. तर त्यांचा मृत्यू तीस नोव्हेंबर एकोणीसशे पंच्याण्णव. सोळा जुलै एकोणीसशे सतरा नाटककार व लेखक जगदीशचंद्र माथुर यांचा जन्म. तर त्यांचा मृत्यू चौदा मे एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर. सोळा जुलै एकोणीसशे तेवीस भूतल प्रमुख के व्ही कृष्णराव यांचा जन्म. सोळा जुलै एकोणीसशे सव्वीस नोबेल पारितोषिक विजेता अमेरिकन जीवशास्त्रज्ञ इरविन रोज यांचा जन्म. सोळा जुलै एकोणीसशे एकोणचाळीस भारतीय अभिनेते आणि निर्माते शृंगी नागराज यांचा जन्म. तर त्यांचा मृत्यू सोळा जुलै दोन हजार तेरा. सोळा जुलै एकोणीसशे त्रेचाळीस लेखक आणि इंग्रजीचे प्राध्यापक प्रल्हाद इरबाजी सोनकांबळे यांचा जन्म. तर त्यांचा मृत्यू सहा जानेवारी दोन हजार दहा. सोळा जुलै एकोणीसशे अडुसष्ट भारतीय हॉकीपटू धनराज पिल्ले यांचा जन्म. सोळा जुलै एकोणीसशे अडुसष्ट विकिपीडियाचे सहसंस्थापक लेरी सेंजर यांचा जन्म. सोळा जुलै एकोणीसशे त्र्याहत्तर दक्षिण आफ्रिकेचा क्रिकेटपटू शॉन पोलॉक यांचा जन्म. सोळा जुलै एकोणीसशे चौऱ्याऐंशी हिंदी चित्रपट अभिनेत्री कतरीना कैफ यांचा जन्म. सोळा जुलैचे महत्त्वाचे मृत्यू. सोळा जुलै तेराशे बेचाळीस हंगेरीचा राजा चार्ल्स पहिला यांचे निधन. सोळा जुलै अठराशे ब्याऐंशी अब्राहम लिंकन यांची पत्नी मेरी टॉड लिंकन यांचे निधन. सोळा जुलै अठरा सोळा जुलै एकोणीसशे शहाऐंशी इतिहासकार वासुदेव सीताराम बेंद्रे तथा वा सी बेंद्रे यांचे निधन. तर त्यांचा जन्म तेरा फेब्रुवारी अठराशे चौऱ्याण्णव. सोळा जुलै एकोणीसशे त्र्याण्णव रामपूर सहसवान घराण्याचे ख्याल गायक ओ निसार हुसेन खां यांचे निधन. सोळा जुलै एकोणीसशे चौऱ्याण्णव नोबेल पारितोषिक विजेता अमेरिकन भौतिकशास्त्रज्ञ ज्युलियन शॉयंगर यांचे निधन.
धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. जर तुम्ही YouTube ला व्हिडिओ पाहत असाल तर सबस्क्राईब करायला व बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. धन्यवाद.